आचार्य प्रवर शादा येथील दादाजी, संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य कनाशी येथील बाबा, या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष कैवल्यवासी परम आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर आमचे गुरुवर्य संवत्सरचे बाबा त्यांच्या अधिष्ठानावर आज उपस्थित आहे. असे संवत्सरचे बाबा, व्यासपीठावर उपस्थित असलेलं सर्व आदरणीय व्यासपीठ, उपस्थित संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनींनो, आपण आज या त्रिवेणी कार्यक्रमाच्या संगमातून एकत्रित आलेलो आहात. आज हा दीप प्रज्वलित केलेला गेलेला आहे. हा दीप आपल्याला सांगत आहे की प्रत्येकाच्या अंतकरणात अज्ञानता भरलेली आहे आणि या अज्ञानतेच्या माध्यमातून प्रत्येक जण अधोगतीला जात आहे. आमच्या स्वामी चक्रांनी आठशे वर्षापूर्वी या महाराष्ट्रात येऊन प्रत्येक तळगाळातील लोकांच्या अंतकरणात हा दीप प्रज्वलित केलेला आहे आणि हा दीप प्रज्वलित करून त्यांना ज्ञानाचे धडे गिरवलेले आहेत. तीच परंपरा आमच्या आचार्यांनी इथपर्यंत आलेली आहे आणि या ज्ञानाची परंपरा, या दीपाची परंपरा खरोखर आज या प्रेम मुनींनी कल्पना आणि दीपाली या दोन मुलींच्या माध्यमातून त्यांच्यावर संस्कार घडून ते दीप त्यांच्या अंतःकरणात एक दीपालीचा आहे आणि एकीची कल्पना अनुसरण्याची कल्पना आहे आणि ती कल्पना तिच्या अंतःकरणात आली, तिच्या अंतःकरणात ज्ञानाचा दीप आला. विचार केला तर आठवड्याचा वर्किंगचा दुसरा दिवस आहे आणि महिनाही दुसराच आहे. किती सुंदर आहे. तारीख वीस आहे, वीसच्या आधीचा विचार केला तर दोन आहे. दोन काय आहे तर ज्ञान आणि प्रेम याच्या माध्यमातून या दीपाली आणि कल्पनेच्या अंतःकरणात संस्कार बांधले गेले आणि ते या धर्माला प्रवृत्त झाल्या. निश्चितपणे परमेश्वर त्यांचं अनुसरण सिद्धार्थ नेईन आणि प्रेम मुनीने हा जो समाज जमवला आणि सर्वांना एक विनंती केली की माझ्या मुलींचं अनुसरण सिद्धार्थी जावं, आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी बोलवलं. खरोखर त्यांचं जितकं मानावं आभार तितकं थोडंच आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं प्रेम मुनीने, हा दीप प्रज्वलनाचा माझ्या सकट आमच्या चार जणांना मान दिला, त्या सर्वांच्याबद्दल त्यांच्याकडे अपेक्षा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.